अच्छा अच्छा.
म्हणजे म्हातारी कोतारी कोणी असोत, घरात तर नाही संडास, संडास पण नसायचे, म्हणजे टोपलीचे म्हणतात तसे ते आमच्या तिकडे वरती होते.
तुमचं वय काका किती आहे आता?
हा कठीण प्रश्न आहे, मी सांगत नाही कोणाला.
घरात भरपूर माणसं आहेत. सो अगेन परत मुंबईत एवढी माणसं सारखी आम्हाला भेटत नाहीत, पण इथे भरपूर लोकांमध्ये असतो, त्यामुळे खूप मजा येते, खूप गप्पा मारता येतात, खूप काही लोकांकडनं शिकता येतं.
त्या लोकांनी एक स्थिर निधी अशी एक त्यावेळी संकल्पना फार पॉप्युलर होती, म्हणजे पैसे स्थिर निधी जमवायचा आणि बँकेत ठेवून त्याच्या व्याजावर उत्सव करायचा.
अच्छा अच्छा, बर, ओके. मंडळी नमस्कार, मी AtharvaHardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे राजापूर तालुक्यातील सोल्ये या गावात. या ठिकाणी यायचं कारण म्हणजे माझे काका अतुल काका प्रभुदेसाई आणि आशिष काका प्रभुदेसाई यांचं हे मूळ गाव आहे आणि या ठिकाणी सध्या नवरात्रीचा उत्सव सुरू आहे. आशिष काका आणि अतुल काका नेमके आत्ता मी आलोय आणि काही कारणास्तव राजापूर या ठिकाणी कामासाठी गेलेले आहेत, परंतु इथे सर्व जी मंडळी आहेत त्यापैकी इथे सर्वाधिक काळ राहणाऱ्या किंवा ह्या घराच्या मालकीणबाई असं आपण म्हणूया, तर काकू आपल्यासोबत आहेत. काकू नमस्कार.
हॅलो नमस्कार, तुमचं सोल्ये गावामध्ये स्वागत आणि आमच्या संपूर्ण परिवारातर्फे तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
हां हां, तर तुम्हाला आमच्या घराची मी माहिती सांगते.
हो,
इथून आमचं हे आता घर प्रभुदेसाई वाडी म्हणून म्हणा सुरू होते.
बरोबर. अच्छा,
हां, आता इथे सुरुवातीला मी तुम्हाला बाहेरपासूनच सांगते.
हो,
आत्ता हे डाव्या बाजूला जे आहे ते रेशन दुकान आहे.
अच्छा, बर,
पूर्वी इथे नव्हतं, या उजव्या बाजूच्या बंगल्यामध्ये होतं. मग नंतर काही काळाने मी आता हल्ली हल्ली ते बदललं आणि स्वतंत्र बिल्डिंग बांधून दिली.
अच्छा,
इथून खालती हे जे आहे ते ह्या बाजूला बंगला म्हणून म्हणतात.
बर,
हा, म्हणजे वरती इथे जे बांधलेलं आहे आणि खालती पूर्वीच्या काळी मामलेदार प्रांत वगैरे लोक जे गावातले सगळे हे करायला यायचे ते बहुतेक आमच्याकडे इथे उतरायचे आणि त्यांची सोय व्हावी म्हणून बंगल्यामध्ये इथे त्यांची सोय करायचो.
हो,
जेवायला खायला ते असायचे दिवसभर, मग गावामध्ये लोकांशी भेटून वगैरे कामं करायचे, अशा पद्धतीचं आहे. बाहेरून तिकडे पूर्वी मग तुम्हाला नंतर मी दाखवते, पण बाहेरून अगदी पुराण्या पद्धतीची मोठी बाथरूम, म्हणजे आताच्या प्रमाणे दोन खोल्या होतील मुंबईच्या पद्धतीने, एवढी मोठी बाथरूम होती.
हो, बर बर
आणखीन बाहेरून चूल वगैरे असं सगळं होतं ते हां
बर. आपण आतमध्ये जाऊन हे सर्व व्यवस्थित नक्की पाहूया, कारण आता भरपूर पाऊस सुद्धा पडतोय आणि इथे आपण गाड्या बघू शकतो की आता मला वाटतं 2-3 गाड्या बाजारात गेलेल्या आहेत राजापूर या ठिकाणी, त्यामुळे कमी दिसत आहेत.
हां हो
पण इथे मोठ्या संख्येने नातेवाईक कसे जमतात या उत्सवासाठी हे आपल्याला या गाड्या बघून लक्षात येईल.
हां हां,
माझी स्वतःची गाडी सोडल्यास मला वाटतं MH 12च जास्त आहे. थोडक्यात पुण्या मुंबईहून येणारी लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत.
मोठ्या प्रमाणावर. आता पूर्वी थोडं इथे अडचणीचं वगैरे सगळं होतं, पण आता मुंबईची लोक गाड्या घेऊन यायला लागल्यापासून आम्ही जरा थोडा हे भाग सगळा स्वच्छ केला आहे आणि 5-6 गाड्या वगैरे राहतील एवढी व्यवस्था केलेली आहे.
अच्छा, हो हो हो.
हा आमचा पूर्वीचा एंट्रन्स आहे, पण तो आम्ही सोयी करता तो आम्ही आता बंद सध्या ठेवला आहे आणि इकडनं त्याला लोकांना सोयीचं पडावं म्हणून इकडनं आम्ही हे केलं, रस्ता केलेला आहे.
अच्छा. बर. बरोबर बरोबर. कोकणात अशा अनेक घरं आहेत की प्रत्यक्ष घरापर्यंत पोहोचेपर्यंत वाटत नाही की एवढं मोठं घर इथे असेल आणि अशा प्रकारचा भव्य वाडा वाटतोय हा एक प्रकारचा.
हां, हो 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 हो. ही जे मी म्हटलं तिथे इथे आमचं पूर्वी रेशन दुकान होतं.
हम्म.
मग त्यात आमच्या सोयीकरता आम्ही ती बिल्डिंग इकडे ह्या दुसऱ्या बाजूला हलवलं आणि इथे आम्ही जरा गाणं बजावणं करण्याकरता सगळ्यांना आवड आहे तसं जरा सोय केलेली आहे.
हम्म. अच्छा. बर.
आणि ह्याला आम्ही माझ्या आईचं नाव कलावती होतं, त्यामुळे कलानिकेतन म्हणून त्याला नाव दिलं आहे.
अच्छा. हो.
हां, पूर्वी इथे मे महिन्यामध्ये मोठा मांडव घालण्यात यायचा, म्हणजे पूर्ण दोन्ही अंगणांना हे असायचं आणि त्याचा निराळ्या पद्धतीचे खालती खांब होते दगडी आणि आमचं मोठं सामान होतं, म्हणजे मोठे मोठे बार वगैरे सगळं असं, आणि तो आम्ही घालायचो.
बर. हो. हम्म.
मग आता ते खूप वर्षांनी आता ते आम्ही सगळं जमणीनासं झालं, कारण तो चढवायला मांडव घालायला पण निर्णय लोक गडी ठराविकच लागायचे, ते मग म्हातारे झाले हे झालं, त्याच्यामुळे तो आम्ही मांडवच काढून टाकला.
हम्म. हो. बरोबर.
हा जो वरती बंगला दिसतो तुम्ही मगाशी म्हटलं त्याप्रमाणे लोकांना उतरायला जे सरकारी लोक येतील, मामलेदार प्रांत किंवा असे, ते इकडे हे करायचे उतरायचे.
हम्म. हो. अच्छा. बर. अच्छा.
मूळ आमचं घर म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मूळ इकडे घर होतं सगळं.
हो. अच्छा.
आणि हा जो आम्ही राहतोय आता सध्या जिथे देवाचं चाललंय ते माझघर आणि हे दोन खोल्या फक्त होत्या.
बर. ओके. बर.
आणखीन तिथे गोडाऊनसारखं म्हणजे कोठारासारखं असायचं.
बर.
मग नंतर जेव्हा माझे वडील वगैरे इकडे राहायला आले तेव्हा मग पुढच्या सगळ्या पडव्या वगैरे हे केल्या.
हम्म. हम्म.
नंतर जे वरती माडी आहे ती पण तशीच आहे, पूर्वीची जुनी आहे, त्याच्यावर एक पोटमाळा पण आहे.
अच्छा. बर.
म्हणजे माझ्या लहानपणी जेव्हा हे वरती आम्ही बघायचो मे महिन्यामध्ये संपूर्ण आंबे म्हणजे आढ्या घातलेल्या असायच्या, म्हणजे आम्हाला पाऊल ठेवायला जागा नसायची.
हो हो. बरोबर.
आणि प्रत्येक जी आढी असेल ती प्रत्येक निरनिराळ्या झाडाची त्याला चव असायची.
हम्म.
अशा प्रकारे सगळं होतं. 250 वर्ष तरी झालेली आहे.
250 वर्ष.
हां हां, 250 ते 300.
200-300 आता तो स्ट्रक्चर जे आतला
अच्छा.
हां,
आहे
अच्छा.
आतलं जे मुख्य आहे ते थोडं.
आणि हे जे बाहेरचं आहे ते मग नंतर एक्सटेंड
हां हां,
अच्छा, म्हणजे चिऱ्याचं बांधकाम केव्हाच आहे?
नाही, हे जवळजवळ चिऱ्याचं 250 वर्ष झालीत.
जवळजवळ 250 वर्षापूर्वी
पण त्या काळी असे चिरे.
चौथी पिढी आली आता.
आम्हाला सुद्धा तो प्रश्न आहे की तुम्ही आतमध्ये गेल्यावर बघितलं की तुम्हाला कळेल की ही बारं किंवा जे बांधले भिंतीमध्ये घालून ते कसं बांधलेलं आहे, हे आम्हालाही मोठा प्रश्न आहे.
हो. बर. हो.
पण आम्हाला सांगणारच त्यातलं कोण नाही की ते कसं आणि कुठून आणलं होतं, कारण हे गावच इतकं खड्ड्यामध्ये वरतून आलं की इकडे गाव आहे हे कळत पण नाही.
हो. खरंय.
तर ते कसं आणलं असेल, त्या काहींनी कसे वरती चढवलं असेल हेही आम्हाला माहिती नाही.
बरोबर. अच्छा.
तो मोठा प्रश्नच आहे.
हो. हो. वास्तविक आपण नवरात्रीचा उत्सव त्याचा आढावा घेण्यासाठी इथे आलेलो आहे, परंतु इथलं घर बघता जे अवाक व्हायला झालं आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा कोकणातली अशी घरं जी आजकाल दुर्मिळ होत चाललीत दिवसेंदिवस, ती बघायला नेहमीच आवडतात.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
नुसते व्हिडिओज बघून समाधान मानण्यापेक्षा मी असं अपील करीन तरुण पिढीला की आपलं जे मूळ आहे हे कुठेतरी जतन करायला हवं.
हां,
तर हे जपण्यासाठी कोकणात परत या, आपली घरं चालू ठेवा. हे घर आज आपण बघितलं तर दुर्दैवाने मगाशी चर्चा करताना माझ्या लक्षात आलं की इथे नेहमी कोण नसतं कायमस्वरूपी राहणारं.
तर आत्ता काकू किती माणसं आत्ता घरात आहेत नेमकी?
आत्ता 40 एक माणसं आता आमची 15 दिवस जवळजवळ राहणारी आहेत आणि रोज येऊन जाऊन असतात.
अच्छा. बर.
आणि आज मला वाटतं बहुतेक 80 ते 85 लोकं होतील, मुद्दाम मुंबईत वगैरे ते कार्यक्रमाकरता आलेली आहेत.
अच्छा. बर.
तर पूर्वीच्या काळी कुठेही संडासची सोय नसायची, ती पहिल्यांदाच आमच्या घरी फक्त होती.
अच्छा.
आणि ते फक्त ते तुम्ही विचारू नका, हे एवढं अंतर चालून जाऊन तिकडे कोपऱ्यामध्ये, म्हणजे पावसामध्ये वगैरे एक छत्री घेऊन, म्हणजे म्हातारी कोतारी कोणी असोत, घरात तर नाही संडास, संडास पण नसायचे, म्हणजे टोपलीचं म्हणतात तसे ते आमच्या तिकडे वरती होते.
बर. अच्छा. अच्छा.
म्हणजे हातात तांब्या घेऊन छत्री घेऊन वगैरे, रात्रीच्या वेळी लागलं तर लाईट कंदील चिमणी घेऊन असं जायला लागायचं.
हो हो. बापरे.
नंतर मग ते थोडे दिवसांनी सोयी सोयी, माझे जेव्हा एकदा आजोबा वयस्कर होते आणि इथे आले ते राहायला, आणि त्यामुळे त्यांना ते वरती जाणं झेपत नव्हतं, तेव्हा माझ्या वडिलांनी आतमध्ये एक इंडियन संडास करून घेतला.
हो. अच्छा. बर.
हां, आणि मग तेव्हापासून आम्हाला आतमध्ये सोय झाली. पण हा जो वरती संडास होता तो शेजारच्या घरी पण नव्हता, म्हणजे मग ती लोकं पण अशी इकडून एवढं सगळं अंतर हे करून अशी वरती घेऊन जायचे, असा प्रकार होता.
बर. अच्छा. बर. बर.
मग जसं जसं आम्ही आलो तसं थोडं राहायला लागल्यानंतर वडिलांनी काय काय सोयी करून घेतल्या.
हो. बर. बर.
आता इथे आमची खरी, हे तुम्ही आत्ता बघताय, इथे मोठी म्हणजे ह्या एवढ्या भागामध्ये मोठी बाथरूम होती, म्हणजे अगदी जुन्या पद्धतीची.
हो.
इथे अशी म्हणजे बाहेरून चूल होती, आतमध्ये मोठा हंडा होता.
अच्छा.
आणखीन त्याची पूर्वीच्या काळी अशीच पद्धत असायची, बाहेरून लाकडे बिकडे धूर बीर व्हायला नको म्हणून, आणि आतमध्ये तुम्हाला पाणी हवं तेवढं घेता यायचं गरम, म्हणजे गार पाणी भर पण घालायची आणि हे करायचं.
बर. हो. अच्छा.
इथे बायकांना भांडी बिंडी घासण्याकरता थोडी जागा केली आहे.
हो.
इथे चूल पण आम्ही ठेवली आहे. आणि त्याचा मुद्दाम खास सांगण्याचं म्हणजे लोकांना असं पाणी भरायला लागतं किंवा हंड्यातलं गरम पाणी काढायला लागतं, त्याच्यामुळे आम्ही इथे अशी सोय केली आहे की गार पाण्याचा एक वरतून नळ सोडला आहे, म्हणजे पाणी आपोआप भरलं जाईल, आणि गरम पाण्याचा एक नळ सोडून तो आतमध्ये घेतला आहे, म्हणजे दोन्ही कष्टा, म्हणजे बाहेरची लोकं आली तर त्यांना काही त्रास नाही, असं केलेलं आहे.
बरोबर. बरोबर. अच्छा. हो. बर. अच्छा. हो हो हो.
हे आमचं इथलं मागचं अंगणच आहे पहिल्यापासूनचं.
आता आपण घराच्या बाजून फिरून मागच्या बाजूला आलेलो आहे, बरोबर?
बाहेरून फिरून हो मागच्या बाजूला आलोय.
ही कुठची दिशा आहे?
आणि आता ही कुठची रे?
पश्चिम.
पश्चिम.
बर, म्हणजे पूर्वेकडे पुढं आहे घराचा, पाठीमागच्या बाजूला तुळस आहे.
पहिल्यापासूनच आहे हे बाजूला तुळस आहे, इथे झोपाळा एक आहे.
हेच वृंदावन वेगळं आहे कुठे की हीच तुळस आहे?
नाही, हे इथे आहे ती आत्ता हे इथे जी मोठी आहे ना, इथेच वृंदावन म्हणून ही तुळस आपण आपोआप आलेली आहे.
अच्छा. बर. अच्छा. अच्छा.
इथे आम्ही इथे वरच्या बाजूला हे टाके बांधलेले आहेत. कारण पूर्वीपासूनचा एक वरतून आमचं पाण्याची जी सोय आहे, पाटाचं पाणी आहे, आणि तो वरतून एक छोटा झरा आलेला आहे, ते सुद्धा मोठं गूढच आहे.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे
हा थोडा युनिक व्हिडिओ होणार आहे कारण आपण मागच्या बाजून प्रवेश करतोय घरात, पुढच्या बाजून करायच्या ऐवजी.
हे आत्ता म्हणजे आमचं स्वयंपाकघर आहे, मूळ आमचं स्वयंपाकघर आतल्या बाजूला आहे, पण आता हे सगळं आत्ता आम्ही मग अशी सोय करतो नवरात्रामध्ये, 2-3 शेगड्या वगैरे सगळं असून बसून बघायला.
बर. हो हो. हम्म. हम्म. हम्म.
आणखी ही अशी आमची एक खोली आहे, पडवी म्हणतात जशी पहिली ती.
हम्म. हो.
तर इकडे खरं आमचं मोठं रोजचं स्वयंपाकघर आहे.
अच्छा.
हे इकडे आमचं नेहमीचं स्वयंपाकघर आहे.
बर.
नंतर ही इकडे एक अडगळीची खोली म्हणतात ना तशी, म्हणजे अडगळीचीच आहे ती.
हो. अच्छा.
हां, पूर्वी म्हणजे माझ्या लहानपणी तर इथे खूप अंधार वगैरे होता, म्हणजे आतमध्ये यायला पण भीती वाटायची.
हम्म.
इथे एक मोठी म्हणजे बाळंतिणीची खोली प्रत्येक घरात असायची ना, तशी आमची ही खोली होती.
अच्छा. हो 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 हो. बरोबर बरोबर
ते आम्ही मग थोडं भीती वाटते वगैरे म्हणून एक चांगलं सगळं जरा त्यातल्या त्यात करून घेतलं.
बरोबर. हो
आणि मी तुम्हाला जे म्हटलं ना की एकत्र घर होतं आणि आमचं गोडाऊन होतं, ते ह्या कपाटाच्या मागे ती पलीकडल्या घरी जायला पूर्ण एक मोठा दरवाजा होता.
हो. अच्छा.
हां, आणि तिथून म्हणजे ते माझ्या हे आठवणीत नाही आहे, म्हणजे एकत्र सगळं व्हायचं.
बर.
ते आता नंतर विभागणी झाल्यानंतर हे झालं.
अच्छा.
नंतर मजा म्हणजे इथे एक मोठं म्हणजे तुम्हाला पूर्वीच्या काळीसारखं असं छोटं हे होतं, दरवाजा होता.
बरोबर. हो. अच्छा.
आणि मग जेव्हा आम्ही हे सगळं भीती वाटते म्हणून आम्ही सगळं ते एक एक कमी केलं, तो दरवाजा बंद करून टाकला.
बर.
आणि गंमत म्हणजे त्या दरवाजाचे हे वगैरे काढता येत नव्हते दुरुस्त करताना, एवढं ते पक्कं तेव्हाच्या काळी केलेलं होतं.
हो हो हो
मग हे पण आम्ही ते हे जेव्हा जेव्हा आम्ही करायला घेतलं काम, तेव्हा ती जी दरवाजा उघडला तर आतमध्ये फुल 6 कप्प्यांचा आपले लाकडी स्टँड असतात ना, तसा एक डळमळीत झालेला स्टँडच्या स्टँड मिळाला आम्हाला.
हो हो हो. अच्छा.
म्हणजे अशा पद्धतीने सगळं केलं.
बरोबर बरोबर.
हे इकडून जायला दरवाजे, तिकडे सोयी सगळ्या.
अच्छा.
आणि तुम्ही आता हे बघितलं तर किती खुंट्या आहेत त्या बघा, ह्या सगळ्या म्हणजे पूर्वीच्या काळच्या लोकांनी या खुंट्या पण त्याच्यात कशा घातल्या.
हो हो हो.
हे
आणि इकडे मला प्लास्टर केलेला भाग पहिल्यांदाच दिसतोय बघायला.
हा पहिल्यांदाच आहे, त्याला आमचा इलाज नाही झाला, कारण 2-3 ठिकाणी खिंडारं खिंडारं असतं ना तसं पद्धतीचं, त्यामुळे ते आम्हाला मग करायला लागलं, म्हणजे इलाज नाही म्हणून करायला लागलं जरा सारखेपणा, कारण सिमेंटचं ह्याचं काम केल्यानंतर म्हणून ते केलेलं आहे.
हो हो. बरोबर. बरोबर.
पण या खुंट्या बिंट्या आम्ही कुठेही कशाला हात लावलेले नाही आहे, त्याच्यामुळे ते म्हणजे कसं त्या पूर्वीच्या लोकांनी त्याच्यामध्ये घालून केले ते आम्हालाही माहिती नाही.
हो हो. बरोबर. हो.
हे आता आम्ही जेव्हा हे माझ्या वडिलांचं अगदी कित्येक तरी वर्षांचं जुनं टेबल आहे, खूप म्हणजे छान आहे ते.
अच्छा.
ते आम्ही आपल्या इथे आमची आठवण म्हणून ते अजून ठेवलेलं आहे.
ओके. हो हो.
आणि मग आम्ही जातो वगैरे तेव्हा म्हणून एक ही खोली जरा त्यातल्या त्यात जरा चांगली करून करून, इथे उंदरांचा वावर खूप आहे.
बर.
हे माझ्या वडिलांचंच हे कपड्यांचं कपाट आहे, ते पण
हम्म. वास्तविक कायमस्वरूपी इथे कोणी राहणारा नसून सुद्धा खूप छान प्रकारे मेंटेनन्स ठेवलेला आहे.
कोणीही नाही आहे. हां, आम्ही फक्त मे महिन्यामध्ये आणि नवरात्रामध्ये साधारण एक एक महिना येऊन इथे राहतो.
हम्म हम्म. अच्छा.
आणि मग सगळे माझे भाऊ वगैरे जे आहेत, हां, ते आमच्या आई आत्ता बाई आहे, तुम्हाला मी ती दाखवते.
पण मग हा एवढा मेंटेनन्स कसा शक्य होतो? अच्छा.
आम्ही तिला तिकडनं 8 दिवस अगोदर कळवतो की आम्ही येतो, जरा झाडून बिडून ठेव, की ती आणखीन कोणतरी मदतीला घेऊन संबंध वरपासून झाडून, म्हणजे जेव्हा आम्ही येतो इथे तेव्हा इथे कोणी घरात राहत नाही असं वाटत पण नाही.
बरं. अच्छा. हम्म. अच्छा. हो
म्हणजे ती आणि बाहेरच्या बाजूला ते रेशन दुकानवाले जे आहेत, मनोहर प्रभू, मनोहर म्हणजे पालकर म्हणून, ते बाहेरचं सगळं बघतात, म्हणजे झाडांना पाणी घालणं किंवा असं सगळं.
हो हो. बरोबर. हो
इथे तुम्हाला दिसेल पूर्वीच्या काळी इथे ती फडताळं म्हणतात तशी मोठी मोठी फडताळं होती की त्याच्यामध्ये उंदीर बिंदीर जर आम्ही जर काही ठेवलं की ते सगळं हे व्हायचं, म्हणून आम्ही ही नंतर नंतर ही करून घेतली.
हो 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 हो. हम्म हम्म. बरोबर.
हा ओटा जो आहे तो जवळजवळ 50 वर्षापूर्वीचा आहे बांधून घेतलेला.
अच्छा.
तो आता लादी घेतल्यावर तो लादीवाला म्हणत होता आपण नवीन करूया, पण म्हटलं नाही, तो इतका मजबूत आहे, आम्हाला त्याच्या मागे आमच्या भावना आहेत, त्याच्यामुळे आम्ही तो आहे तसाच ठेवलेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि ही तुम्ही वरची बारं वगैरे बघितली तर तुम्हाला कल्पना आहे की हे पूर्वीच्या काळी कसं केलं असेल आणि कसं, कारण कुठेही काही तुम्हाला दिसत नाही, इतकं पक्कं आहे, म्हणजे 250 वर्षापूर्वीचं कमीत कमी ते किती पक्कं आहे ते बघा.
हो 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 हो. बरोबर बरोबर. हो हो हो. बरोबर.
असं
तुमचं या घराशी नेमकं नातं कसं आहे?
माझे आजोबा वगैरे पंजोबा जे होते ते सगळे मूळ घर हे इथलंच होतं.
हा. हो.
आणि माझा जन्म फक्त रत्नागिरीला, पण माझं 10 वर्षापर्यंतचं आयुष्य सगळं इथेच गेलं.
अच्छा.
आणि नंतर मी शिक्षणाकरता म्हणून जळगावला गेले आजोबांकडे, पण तेव्हापासून आणि दर महिन्यात फक्त मे महिन्यामध्ये यायचं, इतकंच माझं इथलं म्हणजे वास्तव्य, म्हणजे पहिलं जे 10 वर्ष झालं तेवढंच, पण नंतर येऊन जाऊन सारखं असं.
बर. हम्म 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 हम्म. बर.
हां,
बघा, हे दरवाजे पण आपण बघितले तर आपल्याला लक्षात येईल की जास्तीत जास्त पुरातन गोष्टी जशान तशा ठेवायचा प्रयत्न केलेला आहे.
हो हो, हे असंच सगळं हे पहिल्यापासूनच आहे. हो, तशाच्या तशाच आम्ही प्रयत्न केलेला आहे.
इथे फक्त आता लादी आहे.
लादी फक्त घातलेली आहे.
हो, पण चिरा मात्र जशान तसा जिकडे तिकडे आहे.
आणि इथे पण तसा हे सुद्धा पूर्वी काहीतरी इथे खूप काळोख व्हायचा, म्हणून एकदा ते वडिलांनी प्लॅस्टरसारखं केले की जरा उजेड यावा म्हणून, पण त्याला सुद्धा कित्येक वर्ष झाली.
हो.
हे माझे आई वडील त्यांचे फोटो आहे तिथे.
अच्छा.
हे
हम्म. आता काय सुरू आहे इथे नेमकं? रोजची पूजा असते अशी की?
आता रोजची हे रोजचे देव आहेत तिकडल्या बाजूला येते. आणि हे जे आत्ता इथे आहे खुर्ची वगैरे जे सगळं दिसतंय हे नवरात्रीचे देव आहेत.
हम्म.
खालती मातीचा कुंभ मोठा केलेला आहे, त्याच्यावर ही खुर्ची आहे फुलांचं डेकोरेशन करायला वगैरे सगळे अशी.
हो. अच्छा. हो.
आणि इथे तर ते 9 दिवस हे बाकडं त्याच्याकरताच आहे, पूजा करण्याकरता हे सगळं आम्ही तेव्हा फक्त तात्पुरतं आणतो, बाकी इथे हे कायम नसतं.
हम्म हम्म हम्म.
ह्या दोन मोठ्या समया आहेत पूर्वीच्या काळच्या, असं हे सगळं आहे इथे.
बरोबर. काका नमस्कार.
नमस्कार,
मी आल्यापासून बघतोय तुमचा या उत्सवातील जो सहभाग आहे तो अगदी कोणाच्याही लक्षात येईल. जसं मी आज नवीन माणूस इथे आलेलो आहे तरी पण माझ्या लक्षात आलं की तुम्ही जे इनिशिएटिव्ह सगळ्या गोष्टीत घेताय, सगळ्या मॅनेजमेंटमध्ये घेताय, तर तुमचा नेमका या घराशी, या उत्सवाशी आणि या कुटुंबाशी काय रिलेशन आहे, कसा संबंध येतो?
माझं नाव जयंत प्रभू घाटे. या उत्सवाशी माझा संबंध आला कारण माझे सासरे प्रभुदेसाई त्यांचं ज्यांचं हे घर आहे ते म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर मी त्यांच्याकडे जेव्हा पहिल्या वेळी उत्सवासाठी, त्यांचा उत्सव फार मोठ्या प्रमाणावर चालायचा. हा जो नवरात्रोत्सव आहे तो जवळजवळ मला वाटतं मला माझ्या माहितीत तरी 125 वर्ष वगैरे चालू आहे, त्याच्या आधी किती होता माहिती नाही, पण साधारण 55 वर्ष माझ्या लग्नाला झाली.
अच्छा.
त्या 55 वर्षामध्ये बहुतेक वेळा मी हा उत्सव स्वतः अटेंड केलेला आहे. तर त्याच्या पूर्वी फक्त जेव्हा असं 10 दिवस येऊन राहायला लागत नव्हतं त्यावेळी 2-3 दिवस येऊन पण उत्सवात सहभाग घ्यायचा असं.
बर. हम्म. अच्छा.
त्यावेळी मला या उत्सवाची साध्यंत माहिती मिळाली, कसा चालतो, काय करतो वगैरे.
हम्म. हम्म.
ते 9 दिवसाचं फुल सेलिब्रेशन असतं.
बर.
9व्या दिवशी मोठा होम हवन असा एक प्रकार असतो, तो पूर्वी जवळजवळ 4-4.5 तास चालणार होतं, ते कालमानानुसार ते आता हळूहळू 2 तासात वगैरे आटपतं, पण रोज प्रॉपर पूजा, देवीचं सगळं पाठ वगैरे सगळं ते असं अजून चालू आहे आणि ते चालू आहे.
अच्छा. हम्म. बर. अच्छा. हं. अच्छा.
आणि मला त्याच्यात भाग घेण्यात आनंद आहे म्हणून मी, आणि रिटायर्ड झाल्यानंतर मला जेव्हा वेळ मिळायला लागला तेव्हा मी ते पूर्ण वेळ म्हणजे 9 दिवस आणि दसरा या दिवशी मी इथे हजर असतो आणि त्यात भाग घेतो.
हं. बर बर.
पत्नीला कोणी सख्खा भाऊ नाही, म्हणजे ती एकटीच.
हं. अच्छा. बर.
त्यामुळे ऑलमोस्ट ते आमचे सासरे गेल्यानंतर ते घर म्हणजे तिचे जेवढे सगळे चुलत भाऊ वगैरे आहेत आणि काका वगैरे ते सगळे एकत्र, म्हणजे ते काय कुठेही गडबड होऊन झालेले नाहीत, तर ते सगळे जळगावला आणि पुण्याला असतात.
हं. हो. अच्छा. बर बर. अच्छा.
तर त्यामुळे सुरुवातीच्या काही दिवसामध्ये त्यांचं येणं वगैरे फार कमी होतं, म्हणजे उत्सवासाठी म्हणून.
बरोबर. हो.
बाकी आमचे एक हे चालूच होतं चलनवलन एकमेकात, पण मुळात ते जास्त इन्व्हॉल्ड नव्हते.
हो.
तर नंतर केव्हा केव्हा कोण कोण ऑकेजनली जेव्हा यायला लागले तेव्हा त्यांना त्याच्यात समजलं, त्यांना कुठच्या तऱ्हेचा इंटरेस्ट धार्मिक आहे की उत्सवात आहे ते मला माहिती नाही, पण त्यांना बऱ्यापैकी इंटरेस्ट आला.
बरोबर.
आणि ते सगळे तिचे चुलत भाऊ, ते जवळ 5-6 जण आहेत, they got interested in this.
हं. बरोबर.
आणि ते यायला लागल्यावर ते they became a regular visitors in the त्या ह्याच्या प्रोग्राममध्ये.
हं.
आणि नंतर ते पण बरेचसे रिटायर्ड झाल्यानंतर ते म्हणाले की आपणच सगळं हा उत्सव करू म्हणून.
अच्छा. हं, हं.
तर इसेन्शियली हा उत्सव पूर्वी इथल्या 5 घरात फिरता होता.
अच्छा.
हां, म्हणजे प्रत्येक घरात यावर्षी या घरात, पुढच्या वर्षी दुसऱ्या घरात प्रभुदेसाईंचा नवरात्रोत्सव तो असा फिरता होता.
हं. बरं. हो.
तर आमचे सासरे गेल्यानंतर नंतर या इथे बरेचशी घरं तिथले म्हणजे जवळ ती बंद पडली.
हं. बंद पडली. हो.
तर त्याच्यामुळे तो शेवटी अशा परिस्थितीला आला की तो उत्सव होईल की नाही.
होईल की नाही.
तर हे सगळे तिचे भाऊ त्यावेळी फार ॲक्टिव्ह झाले, म्हणजे हे जे पूर्वी जे नव्हते म्हटलं ना, सो they actually decided की आपण हा उत्सव करू, आपण प्रॉब्ली जॉईंटली करू असं वगैरे.
अच्छा. हो, हो. अच्छा. हो, हो.
तर पूर्वी मी आपण जो करेल त्याची जबाबदारी असायची, आता सर्व मिळून तो उत्सव करतात.
हो. अच्छा.
आणि ते फार उत्साही असल्यामुळे तो त्या उत्सवाचा उत्साह दिसतो.
बरं.
जो म्हणजे जो लोक मला त्याचं क्रेडिट देतात, पण ते खरं सगळे त्यांचे, आणि इन्सिडेंटली त्यांच्याबरोबर त्यांच्या सहचारिणी त्या सगळ्या बऱ्यापैकी इंटरेस्ट घेतात.
हां. हो. तेवढ्याच उत्साहाने त्या पण येतात.
ॲब्सोल्युटली.
तुमचं वय काका किती आहे आता?
हा कठीण प्रश्न आहे, मी सांगत नाही कोणाला.
<laughs>
माझं वय आत्ता 83 चालू आहे, चालू.
83. बापरे.
हां.
समर्पयामि. सापराधोऽस्मि शरणं प्राप्तस्त्वा जगदम्बिके इदानीमेकभ्योऽहं यथा योग्यं तथा कुरु। जगदम्बार्पणमस्तु। यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वरो। बडा सगळं आवरून घ्या. आणि वेड्या पण आहे. ज्यांना कोणाला प्रसाद ओटायला ठेवायचा असेल त्याला आता ठेवून घ्या.
त्यावेळी आम्ही असं एवढं प्लॅन केलं होतं, आपल्याला झेपेल तितकं करायचं, कारण 5 घरांची काय जबाबदारी आमच्यावर बेसिकली नाही.
हो.
पण आपण म्हटलं आपल्याला उत्सव म्हणून नाही तर करूया आपण असं.
बरोबर.
पण त्याच वर्षी या सगळ्या लोकांना त्यात तो उत्साह आला आणि ते म्हणाले नाही आपण जॉईंटलीच करूया असं वगैरे.
हम्म.
तर आता त्याचं सिम्पली फार सिम्पल स्वरूप आहे त्या नियोजनाचं. कारण लोक काय करतात, आर्थिक नियोजन वगैरे असं तुम्ही म्हणालात तर कोणी वर्गणी दिली की विचारतो उद्या मग यावेळी हे का केलं, समजलं की नाही.
हो हो
आणि मग त्याचे परत आणि कुठेही मंडळं असतात तिथे हा सगळ्या गडबड असते जसे.
हो हो.
तर आम्ही असं इथे ठरवलं, आम्ही म्हणजे ह्यांच्याशी बोलून की आपण उलटं करायचं.
हम्म हम्म
आता आर्थिक नियोजन म्हणून तुमच्या बँकेत पैसे ठेवले आणि तुमच्या नावावर तुम्ही काहीतरी कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे, तर उद्या मी काय केलं तरी you will question मी, बरोबर आहे.
हम्म. हो हो, अर्थात.
तर इथे असं ठरवलं आहे आता की हे जे खर्च कोणी करतो आणि we have faith in each other. मग ते मंडळ असतात त्यात काय असतं, गडबड असते बरेच, सगळे जेवढे खर्च असतील ते that we accumulate.
बरोबर. हो. अच्छा.
जे कोणी ठरवतायत हे भाऊ सगळे एक ॲक्युम्युलेट करायचा आणि तो सरळ सगळ्यांनी डिवाईड करायचा.
हो. अच्छा.
हां, आणि त्याच वर्षी म्हणजे आता दसऱ्या दिवशी हे सगळे खर्च रेकॉर्ड होतील आणि क्लोज, म्हणजे पुढे करायला पाहिजे अशी जबाबदारी पण नाही आणि मागच्याची कोण विचारत पण नाही.
अच्छा. तिथेच हिशोब सगळा क्लिअर त्यावर. अच्छा.
तुम्हाला जर वाटलं की बुवा हा खर्च बरोबर नाही वगैरे तर you be out of it.
Okay.
<laughs> Simple. म्हणजे ते जे डिवाईड करणारे लोक आहेत त्यांचं सगळ्यांचं एकमत असल्यामुळे ते होऊ शकतं.
बरोबर.
तो पटत नाही ना, नाही एकूणच नको.
त्या खर्चात तुम्ही नको असं. अच्छा, एकूण.
हां, तुम्ही डिवाईड करण्यात नको.
<laughs> पण तरीही.
नाही नाही, हां, तरी दुसरं 2 फूट कलम आहेत त्यात, हे एक.
हो हो हो. हा, अच्छा.
तर त्याच्यात मग असा प्रश्न आला की तरीही बेसिक उत्सवात लोक इंटरेस्टेड आहेत, त्यांना सहभागी. आता ते आत्ता ते आले होते, त्यांना तो वर्गणी वगैरे द्यायची होती, ते खाली लिहिले ना वर्गणी अमुक, तर ते म्हणाले वर्गणी कुणाकडे द्यायची वगैरे.
हो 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 हो. मगाशी माझ्यासमोर.
तर म्हटलं असं काय नाही, तर ते म्हणजे असं कुणाला इंटरेस्ट असतो की बुवा इथं काहीतरी चाललं आहे फंक्शन, त्याला आपण काहीतरी डोनेशन द्यावं.
बरोबर. हो.
त्यांनी आयडिया काय केली, सगळा खर्च काढला, तर सगळे असे कोण डोनेशन वगैरे देणारे असतील याच कंडिशनवर दिले. मी ते they don't ask questions, ते मला हा उत्सव आहे, मला 5,000 रुपये मला द्यायचे तसं. सो ते वजा करायचे आणि उरलेले डिवाईड करायचे.
अच्छा.
त्यामुळे <laughs> it has become simple. म्हणजे तुम्हाला ज्या क्षणी डाऊट येईल, समजलं की नाही काय झालं, तर तुम्ही म्हणा तसं बॅलन्स तुमचं जे द्यायचे असतील ते द्या, फक्त तुम्ही त्या डिवाईड किती लोकांनी करायचं त्याच्यात येत नाही असं.
बरोबर.
आणि we don't indicate to anybody की ह्याने चालवलं तर.
बरोबर.
म्हणून मला मेन प्रश्न पडला असा की लोक जेव्हा म्हणतात ना की तुम्ही उत्सव चालवताय तर मी ह्यांना तर मी कसं सांगू की याचा खर्च वगैरे कोण चालवत आहे. सो it is not म्हणजे खर्चाच्या दृष्टीने बाकी.
बरोबर. हो.
आणि त्याच्यासाठी घराची जी व्यवस्था करायला लागते, घरातल्या सगळ्या गोष्टी, आणि त्या इथे कोकणात तुम्हाला माहिती आहे त्या फार म्हणजे कौलं फुटलेली असतात तिथपासून.
हो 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 हो. काकूंशी बोलताना मी तेच म्हटलं, एखादी नाटक कंपनी जसं स्टेज उभं करते किंवा तो देखावा पूर्ण उभा करते किंवा चित्रपटासाठी सेट उभा केला जातो, तसं तुम्हाला 8 दिवसासाठी हा पूर्ण सेटअप उभा करावा लागतो.
हां हां बरोबर, पूर्ण करायला लागतो. हां, तर ते आम्ही फक्त एक की मुळात आम्ही कोकणात आणि या घरात कोकणच्या, मी कोतापूरचा, जिथे आम्ही बरंच कोकणात राहिलेलं आहे पहिला.
अच्छा, मी त्या प्रश्नावरच येणार होतो की प्रभू घाटे म्हणजे कुठलं गाव कोतापुरात आहेत, माझ्या माहितीत आहेतच, म्हणजे तेच तुमचं मूळ गाव आहे, त्यामुळे कोकणाशी स्वाभाविकपणे संबंध.
हां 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 <laughs> मूळ गाव. आणि तिथे हां, आणि it is not only मूळ गाव, मी तिथे 3 वर्ष शाळेत शिकायला होतो.
होय काय?
हां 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 प्राथमिक.
प्राथमिक शाळेत लहानपणी.
हां, तर त्यामुळे मला ही जी अटॅचमेंट लहानपणी निर्माण होते ना, ती कायम टिकते.
अच्छा, पण मग तिकडे रूट्स काय आता आहेत, जमीन वगैरे आहे?
आहे तिथे एक पुतण्या, म्हणजे नातू म्हणायचा, पुतण्याचा मुलगा, असं तिथे तेच घर आहे, तिथे सगळं आहे.
अच्छा, ओके, बर बर बर.
पण प्रश्न असा की त्याच्यामुळे की आम्हाला इथली अटॅचमेंट असल्यामुळे आम्ही वर्षातून 2-3 वेळा इथे येतो.
हम्म. अच्छा,
आणि मे महिन्यात तर आम्ही इथे जवळजवळ 4-5 आठवडे असतो.
बरोबर.
यावेळी 3-4 आठवडे, कारण तुम्ही म्हणाल प्रिपरेशनला 8-10 दिवस पहिले, नंतर हे क्लोजिंग करायला 8 दिवस लागतात.
हो हो हो, 8 दिवस जातात, बरोबर.
तर हे सगळं हे चालू असल्यामुळे we remain involved, काय काय चाललंय असं वगैरे.
हम्म. हो हो. माझघरात आपण बघितलं ना तर इकडे कोनाडे, खुंट्या.
हां, हे आता खिडक्या समोरासमोर वरच्या, हे कोपरे कॉर्नर केलेले, म्हणजे हे आम्हाला अजूनही आश्चर्यच वाटतं की हे त्या काळी कसं केलं होतं.
हो हो हो
दरवाजे इथे पण सगळ्या खुंट्या आहेत सगळीकडे.
हो हो हो
हे आता आम्ही इथे फक्त आमच्या सोयीकरता हे बाकडं केलेलं आहे.
हो
आणखीन पूर्वी पंक्ती असायच्या, म्हणजे 100-100 लोकं असायचे तर 2-2 3-3 तास जेवणाकरता लागायचे.
हो, बरोबर.
मग आम्ही थोडं त्याच्यात सुधारणा करून हाती बुफे टाईप सुरू केलं.
हम्म हम्म हम्म.
मग हे बाकडं ह्याच्यावर लोकं बसतात. ही इकडे पूर्वीच्या काळची वायनाची खोली म्हणतात ना.
आपण कुठेही गेलो तरी दरवाजे हे अशाच प्रकारचे आपल्याला दिसतील, कुठेही त्याला बिजागर दिसणार नाहीत दरवाजाना.
हो हो, अगदी अगदी. तुम्ही कुठे, आणि ही बारं नाही नाही, आणि ही बारं बघितली तर तुमच्या लक्षात येईल कसं आहे ते.
अच्छा,
आणि हे आम्ही सगळं आहे तसंच ठेवलेलं आहे, थोड्या थोड्या बदल केलेला आहे.
बर. हो, बरोबर.
ही वायनाची खोली म्हणजे इथे मध्ये उभ्याने जे तांदूळ हे करतात ना किंवा पोहे, तसं इथे खोल होतं.
हो हो, बरोबर.
पण मग आम्ही लादी लावायच्या वेळी आता काय त्याचा उपयोग नाही म्हणून ते सगळं काढून टाकलं.
बर.
ही आमची इकडे जे आता म्हणजे आता जरा बघण्यासारखी नाही आहे, पण <laughs> गिरटाची खोली म्हणून जे म्हणतात ना, म्हणजे तिथे मोठं दातं म्हणायचं, आणखी उभ्याने दांडा आणि मध्ये घालून जे असं फिरवून उभ्या उभ्या म्हणजे तांदळा अख्खा जो भात असतो त्याचा तांदूळ करतात, त्या पद्धतीचं तिथे होतं.
नाही नाही, असू दे, पाहुणे आहेत म्हटल्यावर पसारा असणार. हो हो हो, बरोबर.
ते पण आता सगळं काढून टाकले.
हो, बर.
इकडे पण असंच ही सगळी तेव्हाची कपाट आहेत जुनी, हां, म्हणजे 100-150 वर्षापूर्वीची तरी म्हटली तरी हरकत नाही.
हो, अच्छा.
मग आमच्याकडे खूप उंदरांचा हा होतो त्रास, म्हणून मी पेटारे सगळे सामान ठेवण्याकरता करून आणले, नवरात्रात लोकं आल्यावर वगैरे लागतं म्हणून.
हो हो.
हॅलो, तुम्ही आत्ता जे घर ह्या ब्लॉगमध्ये बघत आहात ते माझ्या पणजीचं घर आहे. सो मी अनन्या प्रभू घाटे आणि जिने तुम्हाला या घराची ओळख करून दिली ती माझी आजी आहे. सो माझं खूप म्हणजे भाग्य म्हणता येईल की आम्ही 4 पिढ्या एकत्र ह्या घरात राहू शकलो बराच काळ. आणि आमच्या खूप आठवणी या घरात लहानपणीच्या आहेत, म्हणजे माझ्या पणजीबरोबरच्या पण माझ्या खूप आठवणी या घरातल्या आहेत.
आणि त्यानंतर आजीसोबत पण बरेच वेळा इथे येणं व्हायचं. आणि नवरात्रीचा उत्सव हा खूप मोठा उत्सव या घरात होणारा आहे आणि खूप वर्ष चालू आहे. लहानपणी एवढं समजत नव्हतं, कळत नव्हतं की काय पद्धती आहेत किंवा काय केलं जातं, पण आता थोडं मोठं झाल्यावर सगळं समजायला लागलंय. त्यामुळे आरत्या, भजनं किंवा जे आपण पारंपरिक भोवरे म्हणतो कोकणातले, ते आता सगळे शिकता येत आहेत, बघता येत आहेत आणि त्याची मजा घेता येते. आणि आपल्या कल्चरशी परत एकरूप होण्याचा हा एक चान्स आहे, कारण मुंबईत हे सगळं फार करता येत नाही, पण इथे आल्यावर हे सगळं नीट करता येतं. आणि घरात भरपूर माणसं आहेत, सो अगेन परत मुंबईत एवढी माणसं सारखी आम्हाला भेटत नाहीत, पण इथे भरपूर लोकांमध्ये असतो, त्यामुळे खूप मजा येते, खूप गप्पा मारता येतात, खूप काही लोकांकडनं शिकता येतं. मला तेव्हाच्या माझ्या पणजीच्या खूप आठवणी आहेत, कारण मला आठवतं की आमच्याकडे एक रातंब्याचं झाड होतं आणि ती कोणाला तरी सांगून त्याचे फळं म्हणजे तोडून आणायला सांगायची आणि त्याचं कोकम जे बनतं ते ती तयार करून आम्हाला सगळ्यांना द्यायची.
अच्छा. अच्छा. बर.
सो ती एक खूप विशेष आठवण आहे.
अच्छा.
इकडे पण अशीच अंधारी खोली होती.
अच्छा.
आणि मागे म्हटलं ना मी तुम्हाला, जसं आजोबा एक इंडियन संडास इकडे केला, मग इकडे एक साधा संडास, असंच आहे इथे बाथरूम.
हो. अच्छा.
म्हणजे हे आतल्यात आम्ही सगळं हे केले की सोयी शक्यतो व्हाव्यात म्हणून त्याला, हां, नव्याचा संगम.
हो. जुन्या नव्याचा संगम.
पण कुठेही मूळ ह्याला कुठेही आम्ही धक्का लावला नाही.
बरोबर.
ते म्हणजे अगदी म्हणजे माझ्या मिस्टरांची हे होती की कौलं आणि जमीन आणि कुठेही चिरे दिसले पाहिजेत, पण ते काही वेळा आम्हाला इलाज नाही म्हणून आम्हाला करायला लागल्या.
बरोबर. अच्छा. बर.
इथे आम्ही <laughs> निराळे म्हणजे उंदरांकरता वॉशिंग मशीनची, कारण आमचं नवीन वॉशिंग मशीन आणल्यानंतर आमची दोनदा की तीनदा सबंध उंदराने सगळे वायरी बिरी खाऊन सगळं हे केलं.
हम्म. हम्म. बापरे.
त्याच्याकरता आम्ही मुद्दाम इथे ती सोय करून घेतलेली आहे.
अच्छा.
हां हां, हो हो हो, लपवून ठेवलं.
अच्छा, एकदम लपवून ठेवल्यासारखे. <laughs> बर.
<laughs>